की आजकालचा तरुण युवक शेतीकडं आणि शेतीच्या संबंधात व्यवसायाकडं एक वेगळ्या दृष्टीनं बघतो किंवा शेती क्षेत्रात यायला नको म्हणतो, तर व्यावसायिक क्षेत्रात याचा कल जास्त आहे. परंतु शेतीशी निगडीत व्यवसाय करत असताना त्या व्यावसायिकाला तुमचं काय सांगणं आहे, त्या तरुणाला काय सांगणं आहे?
तरुणांना मी म्हणजे आता मी पण तरुणच आहे. आम्ही जसं ठरवलं की आपल्याला जर शेती करायची म्हणजे आता शिकल्यानंतर आपल्याला शेती करायला येऊन डायरेक्ट बांधावरती उभं राहून किंवा लगेच दार हातात घ्यायला लाज वाटते आपल्या शिकलेल्या मुलांना. पण ते न करता बाबा आपल्याला ते तर करायचंच, शेती करायची आहे, पण आपण जे पिकवतो ते आता आपण तरी किमान आपल्या आईवडिलांनी किंवा आपल्या आजोबांनी मार्केटमध्ये नेलं, त्याच्यातून दलालांनी पैसे कमवले, त्याच्यातून वेगवेगळ्या लोकांनी पैसे कमवले, पण शेतकरी तसाच राहिला. तर आता आपण जी आपली नवीन पिढी आहे, आपण असं ठरवलं पाहिजे की आपण आता कष्ट केले पाहिजेत, आपण कष्टाला स्मार्ट वर्क पण दिला पाहिजे आणि आपण जे पिकवतो त्याच्यातून वेगवेगळे कसे पदार्थ आपल्याला किंवा प्रोडक्ट आपल्याला काढता येतील आणि त्याच्यातून आपल्याला मार्केटमध्ये नेऊन कसं चांगलं मार्केट उभं करता येईल हे आता सर्वच मुलांनी बघितलं पाहिजे.